प्युअर होमर कबूतर बघा आता.
प्युअर, एकदम म्हणजे प्युअर. मेन विषय यांचा घेरचा असतो. यांचे लाल घेर आले नाही पाहिजे. जी बार्क, हा बार्क म्हणा किंवा हे बसरी म्हणा, हा ते मिलावट झाले ना
व्हाईट ते लाल बार आहे आपल्याकडे तो तसले
कॅटीला घेऊन
त्यांचे कंपल्सरी आहे ना लाल घेरे येतात. त्या यांच्या घेरा बघा, तुम्हाला लय असे कबूतर दाखवतो मी. यांचे घेरे गुलाबी दिसणार नाही तुम्हाला, प्युअर उमरमध्ये.
ते सगळे प्युअर होमर मधले आहे सगळे ते.
ही लोकांना आता कळत नाही, लोक बोलतात मोठा नाकाडा हो लय कबूतर असे.
किती होमर.
मला वाईट घेरे दिसणार, आपलं पा लाल घेरे दिसणार आपलं.
हम्म.
लय लय सगळे वाईट घेरे होते,
काय झालं परत थोडं भाऊ पावसात लय वाईट झालं.
सगळे वाईट घेरवले दिसतात तुम्हाला.
हे पण लय वर्ष नाही चालणार ना,
हा दोन तीन वर्ष चालतो कबूतर.
तीन वर्ष त्यातले
कबूतर कसला बी असू द्या, रेसर असू द्या, जातवान असू द्या, तीन वर्षच चालतो तो. चौथ्या वर्षापासून नाटक करायला चालू करतो. मग टप्पा कमी टाक, टाय ढोकाय चालू कर, आंडोक गांडूक चालू कर.
रिटर्न तिथनं फिर
तीन वर्ष कबूतर चालतो फक्त,
हे दोन पवार
असं आहे. तीन वर्षानंतर कबूतर नाटक करायला चालू, तीन साडेतीन वर्षानंतर
धंदा पण भारी. हे सगळी घरची लाईन प्युअरची काढलेली.
हे सगळे सगळे टोटल घरचे त्यामध्ये, बाहेरचं काहीच नाही. हे रेसर मध्ये आपण असे कबूतर ठेवले,
आता हे क्रॉस केलं ना रेसरमध्ये.
रेसर क्रॉस केलं, हे ऐकत नाही. चार तास चालतात कसे बी डोंग टाइमला.
हम्म. तेच तर गणित केलं ना आपण वरती रेसर क्रॉस करून भाऊनी सांगितलं तसं.
हा
किती मारा यांना.
हम्म किती बी काय बी करा,
हा बरं.
माणूस थकतो येण्यासारखं.
तो आकडा का?
हम्म. मस्त निघले ते सगळे.
सगळे बाहेर
जोडे तोडून कुठे ठेवणार ते खालचे?
खाली जोडे ठेवणार आता, खाली ठेवलेत माझे
हम्म.
सगळे घरचे.
होमरचे हे असल्या जोडायला घ्यायचे धुंदे भुर्रे चेडे निघले पाहिजे पट्टे जेणेकरून.
हा हा लय झाले आता.
हम्म.
त्याची अजून एक बहीण खाली, दोन बहिणी खाली. हे रे शिवम ते चिलपरी.
हिचे पोरं काय निघली?
हिचे पोर नाही, हवेचा चालू आहे आता.
हा ना.
हिचे भाऊ लोक आहे ना,
हां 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 हां.
पहिलं खाली पण येत
तर कोपरा इथं तुझ्या गुडघ्यापाशी, इथं गुडघ्यापाशी तुझ्या.
माद आहेत त्या खाली सगळ्या आहे ना?
तेच तिची बहीण, ती एका जोळातली दोघे.
हो का?
हा, हे बी चिलपरीच. बोर डुब्बाचे नाही तर ती. हे बी हे बी तिचीच बहीण आहे.
ही मस्त झाली.
हम्म, ही भारी आहे.
हे.
माद्यांचं पण चांगलं कलेक्शन ठेवलेलं आहे.
हम्म, दाखव शिवम माझे त्यांना. डुब्बाचे महादे ते दाखव, पांढरने दाखव.
सगळे माझे आहेत का खालच्या?
हाय सगळं खालच्या महादे हे आता ह्या वर्षीच्या महादे आहेत.
हा, हे बरोबर.
ह्या वर्षीच्या महादे आता एक एक परावर
त्या फाकटीचीच लाईन ना?
हप्त्याचीच लाईन.
ते मगाशी दोन दाखवले त्यांचेच आहे.
हम्म, हे रेसर मध्ये एक एक परावर.
मादच महत्वाचे आहेत तुमच्याकडे, नरलं येतात टॉपचे.
हम्म, ही काळी चिलपरी आपल्या एक हवेत पांढरणी भाजी ती ना, तिची पोरगी आहे.
हा.
तीन तीन बरोबर आहे.
हो, आत्ताशी मग तीन पारांवर.
हम्म, निळी डुब्बाचे दाखव, डुब्बाचे एक बरोबर. आणि निळ्या डुब्बाचे ना, हा, खाली निळ्या डुब्बाची ना, ही त्याची पोरगी आपल्या घरचा.
माझ्या पण चांगलं काढून ठेवल्यात. हम्म, दोन पारांवर. हम्म, बंदे डुब्बाची.
हम्म, बंद डुब्बाचे.
डुब्बाची लाईन पण बघायला भेटत नाही आता.
हम्म, ही बी तिचीच बहीण आहे.
तुझीच बहीण
हा, ती कोण देवडा.
यार. ही लयच बाप झाली एकदम लाईट, म्हणजे लयच लाईट सब्जेक्ट आहे.
हम्म, पहिली निळी दाखवली, लाईट निळी दाखवली तिची बहीण आहे.
हो का?
हम्म, एक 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 बरोबर.
हम्म, रातच्या बारा.
हम्म, खाली एक झुंजाला जोड आहे, त्याची पोरगी आहे.
आत्ताशी आहे?
हा,
हम्म, दोन पारांवर.
ही जुनी माझी.
जुनी हा मस्त एक डाळिंबे टाईप.
हम्म हम्म सफेद धुती गेले ती पांदेरणी पांदेरणी ही समोरची ती नाही रे. ती ही माझी दोन वर्षाची
घरचे ना, दोन वर्षाचे मादी.
घरची, दोन वर्ष. सफेद धुंदी रे ही माझी,
हे एक कलर बघायला नाही भेटत.
ही जुनी माझी.
धुंद्यालाच लावली होती का खाली?
नाही नाही खाली नेलीच नाही. बाबा होता ना एक आपला खाली जोड्यावर, त्याची पोरगी.
हा तेव्हा बाबा त्या शोला येता ठेवला होता.
हा ठेवला होता तो, ती त्याची पोरगी ही.
हा
आणि ती निवड एका संगट आलेले एका नाही तो दिला मित्राच्या इथे दिला पाठवून.
हा का तो आहे ना अजून जोडाला कबूतर दिला आहे.
हा मित्र बोलला द्या मला, बोललो जा घेऊन बाबा, सोडून नको.
हा भारी कबूतर होता तो डावलेचा, ते भाऊंच्या स्क्रीनला फोटो होता तो.
मित्र मित्रापेक्षा मोठे काय कबूतर.
वॉलपेपरला ठेवला होता.
तेवढं खरं आहे.
हा ना.
हम्म, हा एक कलर नाही वा त्याचाच पोरगा आहे का काय ते?
हम्म
एक हवेत होता तो तसला कलरचा.
ती बहीण बहीण भावती का तिथं आहे ना खाली ते.
हम्म, त्याला समोर आहे,
हम्म ही बी निळी माझी जुनी.
समोरच आहे.
या कलर माझा दाखव जरा.
कोण
बघ की आपल्या शरीरामध्ये जरा लोकांना बघायला भारी वाटतं.
ही जुनी माझी
कलर मध्ये मजा आहे जरा.
या वर्षीच आहे, कोणत्यावर आहे, कोणत्यावर आहे.
ह्या वर्षीचा मला आहे शिराजीचा हा कलर तर मलाच भारी भेटलेला आहे.
हा ना, बघायला चांगलं वाटतं.
कुणाल भाऊला शिराजीचा शौक आहे.
हा मला दोन दिले असते पट्टे पाठवून.
हम्म. नाही.
आता आहेत आपल्या इथं तीन झाली शिराजी.
हे आता दोन दोन बाबा
हम्म.
भुरीवर ते भुरी चिलपल ही जुनी माझी.
असले शौरा गुल्लाला क्रॉस करायचे.
आमरी चिडून जाऊ रे शिवून पट्ट्यांमध्ये खाली बसली, खालीच भांडणं करत होती.
आंबरी चेडा कोपऱ्यात वाटतं सगळ्यात
इथं कोपऱ्यात इथं इथं त्या गुडघ्याच्या पुढं.
लाचच्या खाली
हा ही दोन त्यांची पोरगी, एकच पोरगी ही आता झोपलेली.
आत्ता जुटलेली.
हा
मला कलर चांगला फुटलाय.
हा
ती धुंद्यांची बहीण आहे का?
हा पुढे बिडे काय आहे? डुब्बाजांचं काय डुब्बाजन हे माझी
कलेक्शन कलेक्शनात ठेवलेलं आहे.
इथं विषय आणला. एका मित्राकडे गेलतो, त्याच्या इथनं आणली माझी.
मादी.
हा.
हम्म. बोबडे डुब्बर
हम्म, डबल डुब्बाज.
भाऊंना फक्त निळे चिरबरे डुब्बाज.
छेडे.
हम्म यातच लय शौक आहे.
आपल्या घरची एक निळी माझी रेसरमध्ये.
हम्म.
फाकी डुब्बाजन एका मित्राने पाठवून दिली, ह्या बागावाला रोहित म्हणून आहे.
फाटीलाच लावायची.
हम्म.
हम्म. साईडला बिजला काय मादी आहे.
हम्म. बरोबर आहे.
धुंदी चेडी कसले काय ते?
माझी दिली हे आता दोन दोन परवडे.
त्या धुंद्या भरायला असली मादी लाव ना भाऊ. हम्म. असा धुंदा चेडा आपला मेला धडकून.
हा ना.
बी घरची ते आहे जे भाऊ लोक हवे ते धुंदे शेडे.
घरचे आहे पण.
हा, हे बी घरचे.
तरी धुंदे वगैरे लय कमी झाले आहे ना आता.
मेले कबूतर.
लय धुंदे वगैरे होते लास्ट टाइम.
तुम्ही जे आलते ना गेल्या बारीला,
हा ना, ते लाल एकदम भडक लाल धुंदे.
हा ना. सगळे काय तेच ना, कमीच दिसते ते.
चाळीस कबूतर मेले, चाळीस.
हो का?
लय चांगले कबूतर मेले, लय चांगले कबूतर मेले.
ते शोध होतो आम्ही.
आता बघायसारखे झाले असते ते.
ते रेसर मध्ये गेलते आणि
हा ना.
हम्म. ती धुंद्याचीच पोरगी आहे बी.
हम्म. हो.
हा, माळ्या धुंद्याचीच पोरगी आहे.
काय धुंद्या वगैरे होते त्या.
ते कापूस बिपूस पण होते ना, काळे कापूस, आंबरे कापूस.
आहे ना. हा, काळा आमरे कापूस मेले, काळा कापूस राहिला त्यातला.
एक आंबरे कापूस पण होता.
हा, आमरा कापूस आहे. लय चांगले मेले पुन्हा.
ते सगळे कलपुटे अमलपोटे.
हा, हवे बाबराव मित्रांनी
हम्म.
बरोबर आलता
घेतलेला आहे ना.
हम्म.
पट्टे ह्याचे दिलेत आहेत का वर?
नाही, आता आता पट्टी नाही, आता लावून येतो थोडं.
हा एवढा व्हाईट आहे का आपण केलाय त्याला?
तर परवा नाही, तेवढा वाईटच आहे तो.
आहे ना तो तेवढाच.
हा, तो परवा दिवशी घेतला, ग्रुपवर आलता विकायला.
शेंडी आहे काय?
हा, शेंडीदार आहे, एकदम प्युअर याच्यामध्ये.
हम्म, एकदम चॉकलेट आहे.
अख्खे असे व्हाईट असले तरच चांगले दिसतात आहे ना.
बाजीगर आहेत दोघं.
हा,
हम्म. पोरं खुश.
हा.
हा, हे एक वस्तू बघायला नाही भेटत असं.
होय, आता असे बघायला कमीच झाले आहे ना ऑरेंज वाले.
ऑरेंजवाले नाहीच. त्याच्या पिल्ले ना दोन वरती. शेंडीवाला तर क- कलपुडे एक आहे का?
हम्म.
नाही, हे आपल्या घरचा
घरचा.
घरचा बागलपोट आहे, हव्यात होतो.
पहिले आपण सगळे हवेत हाकलून मग आता खाली घेतलेत रेकॉर्डला.
ये ऊपर डाले वो नीचे डाले.
हम्म.
आई पाहिजे.
खैरा एक धरलेला बघा भाऊ,
धरलेला आहे का?
धरलेला आहे. नर आहे, नर आहे, धरलेला आहे.
हम्म.
आमरा एक आणलेला आहे.
हा, मस्त कलर आहे.
हा नव्हता का मागच्या वेळेस आलो तो?
नाही, आता आता आणलाय, मित्रांनी दिला पाठवून.
आणि असा कलर तुम्हाला कुठे बघायला मिळेल?
हा, राजेश शेटच्या इथं आता. हम्म. मादी होती पण.
शौरा गुल्लर मित्रांनी दिला पाठवून.
ये भी लेने की कोई आया पिंजरा लेको काढता तू आयन बाई तर काय
हे बी घरचा आहे आपला भाऊ.
घरचा.
हा, हे बी घरचा आहे,
आवडं ते बघ गुलाबी साडी घाला.
हे बी घरचाच आहे, हव्याचा होता ह्यो.
चांगलं कलेक्शन तिथं.
मिनिट फक्त साईडला घे.
इंदापूर खाली होता तिथे.
हा दुसरा आहे का? का हाच आहे?
तोच आहे, तोच तोच आहे, तोच तोच आहे.
काय झालं?
जरा पावसामुळे घाण झाले ना.
पकड़ने का दूसरे को नहीं
पावसाचा विषय घाण होऊ दे.
हे धरलेलं चिन्हाचा कबूतर आहे.
चेन्नईचा आहे.
हा.
नहीं नहीं, मेरे को नहीं लेगा।
वस्तू बघायला भेटत नाहीत.
अभी इसको नहीं बोल रहा।
त्याचा तो वरती एक पट्टा दाखवला तो होता ना, एकच पट्टा आहे का एवढा?
हा, या दोन गोऱ्याचा पट्टा आहे.
हा, एकच पट्टा तिथं. माझीच मिली त्याच्या आतमध्ये.
त्याला टिपरी मादी होती ना,
मादी मिली.
हा, हे घरचा जोडा आहे.
आपण घरचा जोडा आहे. हा मस्त कबूतर आहे.
त्याला आता मादी नाही का आपली?
ह्याची मादी मेली पण ह्याचा पट्टा आहे एकच हवेत.
धुंदी लावून धुंद घे. ते कबूतर हातात घे. घबरा शिल्पा हो. म्हणजे डोळे बिळे जे आहे ना.
हम्म.
जास्त जुन्या लाईन मध्ये ते एकदम.
नाही, कबूतर चांगलं आहे बाबा.
हा ना.
अजून एक लॉटी नाही ना.
हा, ते खोबऱ्यात तोडायचं.
कसला आहे बाबा झोपाच.
बाप लेक आहे ते. बाप हे लेक.
हा बाप आहे आणि हा हा पोरगा आहे. कसं आहे बाप आणि पोरगा.
ये पकड़ी ले चलने का
हम्म.
ते सख्खे भाऊ भाऊ आहे. हे बारकं हे मोठं आहे.
हा बारका आणि हा मोठा, सख्खे भाऊ भाऊ.
सख्खे भाऊ.
कसं आहे, काळा शिरपारा दिलाय आणि हा कलदुंबा. मला इथे एक सुरमई आहे आणि इथे एक आहे.
ते बी भाऊ भाऊ आहेत. ते भाऊ भाऊ आहेत. ते भाऊ भाऊ आहेत.
सुरमई ना, ते पण सख्खे भाऊ.
हा.
हा कबूतर लय बाप आहे सगळ्यांना. एवढं साईज. हा बाप आणि हा पोरगा.
हम्म.
काटा
तिथं सगळ्या माद्या ठेवल्यात तरी
काटा उन्हें
तोडलेले मादे बाबा.
ते तुम्हाला धुंदा पांढर पट्टा दाखवला ह्या जोड्याचा.
हा का तो पांढरा.
तो चारदा चाडा बी तो नाही चारदा चाडा दाखवला तुम्हाला. तो त्याचाच भाव आहे तो.
हा हा हा
तो बाबा बच्चे फिरवला आपण ते.
जर्दा चेहरा दिलेला आहे, धरलेला आहे हा.
घ्या.
मस्त आहे कलर.
हम्म, याला आता धुंदा
आपलाच आहे ना हा घरचा?
हा
घरचा आहे.
नाही मारेंगा या भाऊ, ये कोणाला भाऊ तुम्ही ही जोडी तोडायची जरा.
पहिला हा त्यासारखाच झालाय तो पहिलावाला होता तसाच. तो नाही का हारवाला आपला बावरा टिपाल.
हो बरोबर. हा हा
हे जोडाचा पट्टा आहे का तो वरचा वेगळा झालेला कापूस नाही का, कापूस झालता एक पट्टा.
जरदा चाडा ते ते काय ह्याचाच येतो.
हा हा ना, ते काय झालंय ना अजून एक आता.
हम्म
आणि आपल्या अमर शिराजीचा हा आहे का?
अमृतसराची आता जरदा चाडा काढलाय, निळा छेडा काढलाय.
<laughs>
हे एंटिक आहे ते जोडा.
कसं डुब्बाच येते का?
हे पट्टा आहे त्यांचा भाऊ मधला, हे मधला
हा तो आंबरा का? आणि वरती आंबरा येतो.
हा तो जरदा छेडा जो आहे ना तो
हम्म. ग्रिजल.
तुम्ही जोडाच घरचा आहे आपल्या.
ही काय आपली धुंदी मादी आहे का?
आमरेट उपाजन आहे.
ही डुब्बाची मादी.
हा आमरेट उपाजन
या धुंद्याचं काय?
त्या दोन्हीच आहे ना दोन्ही. ह्याचा तो निळा चिलपार नाही दाखवला तुम्हाला, ते ह्याचा पोरगा आहे तो.
हम्म हम्म हम्म.
त्याला ते शिराजी, ते शिराजी दाखवले तुम्हाला. आता ते निळा छेडा काढलाय.
हा, शिराजी सगळे यायचे का?
शिराजी सगळे मधला पट्टा आहे.
चांगला सेटअप आहे आपण. जोडा तर तोडून टाका सेट.
तोडायचे ते आता.
ही माझी भारी आहे.
हा ना, मस्त मादी आहे ती.
तिकडे उपाजन भारी ते मस्त निळे.
हम्म. ओके.